आज आपण इन्स्टंट कैरीचं लोणचं बनवणार आहोत. तर त्यासाठी एक kairi घ्यायची आहे, स्वच्छ पाण्यामध्ये छान अशी धुवून घ्यायची आहे. मग तिला एका कपड्याने पुसायची आहे आणि जे आपण चिप्स करण्यासाठी मशीन वापरतो त्यामध्ये असे कैरीचे चिप्स करून घ्यायचे आहेत. जास्त जाड ठेवायचे नाहीयेत, पातळ पातळ करायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करायचे आहेत. आणि हे कैरीचे चिप्स करून झाले की त्यांना आपल्याला असं एकावर एक ठेवून छान असे बारीक कट करून घ्यायचं आहे. जसं आपण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तसे यांना कट करून घ्यायचं आहे. पातळ पातळ करायचं आहे. हे छान मोकळं करून घ्यायचे आहेत आणि एका बाउलमध्ये टाकायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला यावर तिखट टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे कलरसाठी, थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीसाठी आणि याला छान कलर येईपर्यंत मिक्स करायचं आहे. मग त्यावर आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. या ठिकाणी आपण 2 चमचे पिठी साखर टाकतोय. पिठी साखरऐवजी तुम्ही साधी साखर टाकली तरीही चालेल. आणि याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. मग यावर फोडणी टाकायची आहे. फोडणीसाठी गरम तेलामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि 2-3 पाकळ्या लसणाच्या अशा चिरून घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या आहे. मिक्स करायचं आहे चांगलं, यामध्ये कैरीमध्ये टाकून मिक्स करायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपल्या ठिकाणी इन्स्टंट लोणचं बनवून रेडी आहे. खूप छान लागतं हे खायला, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. त्याआधी तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच व्हिडिओला लाईक नक्की करा.